शुभविवाह या मालिकेच्या 23 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता आजी आणि रागिणी बसलेले असतात. त्यावेळेला आजी म्हणते, रागिणी मी जरा न देवळात जाऊन दानधर्म करण्याचा विचार करते आहे, पौर्णिमा तू चल माझ्यासोबत. यावरती पौर्णिमा म्हणते, आजी तुम्ही हे करणार आहात ना, मग मी कशाला? यावरती आता इकडे आजी म्हणते, पौर्णिमा तुला कोणताही काहीही शब्द बोलला ना की तुझी या सगळ्यामध्ये कधीही नाकारीच असते, तू दरवेळेला नकार घंटा वाजवत असतेस. अगं मी म्हातारी आहे, तिकडे मला जर तुझी गरज लागली तर? असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, आई तू काळजी करू नकोस, तुला काही होणार नाहीये, तू पौर्णिमाच्या कुठे नादी लागतेस? पौर्णिमा तू आईला घेऊन जा, वेडासारखं काहीतरी करू नको, असं म्हणत रागिणी पौर्णिमाला सांगते. त्यावरती आता इकडे आजी म्हणते, अगं रागिणी मला काही पैसे लागतील तर ते पैसे देशील का? रागिणी म्हणते, हो आई आत्ता मी पैसे आणते. असं म्हणत रागिणी पैसे काढण्यासाठी ज्या वेळेला उठते त्यावेळेला तिकडे भूमी येते. भूमी म्हणते, आत्या, असं म्हणत ती रागिणीच्या समोर उभी राहते. यावरती रागिणी म्हणते, काय झालं? यावरती भूमी सांगायला लागते, त्या चाव्या माझ्याकडे द्या. यावर रागिणी म्हणते, बघितलंस आई हिची हिंमत बघितलीस? म्हणजे आता ही या घरात आली तर आली, पण आता चाव्या सुद्धा माझ्या हातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. यावरती भूमी म्हणते, हिसकावून? अहो हिसकावून घेण्याची काहीही गरज नाहीये, तुम्ही विसरलात वाटते, मी या घरामधून बाहेर गेले होते तोपर्यंत त्या चाव्या तुमच्याकडे सांभाळायला होत्या ना. ॲक्च्युली आजींनी त्या चाव्या ऑलरेडी माझ्याकडे दिल्यात ना, असं म्हणत भूमी आता फ्लॅशबॅकमध्ये जात रागिणीला सांगते की आजींनी या चाव्या मला दिल्यात कारण मी त्या चाव्या जिंकलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अरे वा, म्हणजे तू आता माझ्या हातातून चाव्या हिसकावून घेणार का? भूमी आता सांगते, हिसकावून घ्यायची गरजच नाही, तुमच्या हातातून काढून आजींनी त्या चाव्या माझ्या सुपूर्त केलेल्या तुम्ही पूर्णपणे विसरलेला दिसताय. यावरती आता रागिणी म्हणते, आई बघितलंस बघितलंस हिची चाल, म्हणजे ही या घरात आली आणि आता माझ्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. रागिणीला आता भूमी सांगते, हे बघा मी काही हिसकावून घेण्यासाठी रागिणी पटवर्धन नाहीये, मी कोणत्याही प्रकारे तुमचा अधिकार हिसकावून घ्यायला मी असं कधीही तुमच्यासारखं वागणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे माझं आहे ते माझ्याकडे येणार. येत्या 24 तासात तुम्ही स्वतःहून आणून या चाव्या माझ्या हातात द्याल. यावरती रागिणी विचार करते, काय हिचं चाललंय तरी काय? तोपर्यंत आता इकडे भूमीला आता मात्र भूमी सांगत असते पौर्णिमाला, पौर्णिमा धक्का नंबर 4, धक्का नंबर 4 तुला आता मी देणार आहे. 24 तासामध्ये आता या सगळ्या चाव्यांचा जुडगा माझ्या कमरेला लटकणार आहे. पौर्णिमा, हा फक्त धक्का नंबर 4 आहे, पण यापुढे असलेल्या धक्क्यांना तुला तयार राहायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र इकडे भूमी धक्क्यावरती धक्के देत असते. आता पौर्णिमा चांगलीच चिडलेली असते. तोपर्यंत आजी तिकडे असल्यामुळे आता पौर्णिमा आणि रागिणी दोघीही फार काही बोलू शकत नाहीत आणि त्यामुळे दोघींना गप्प बसण्याशिवाय पर्याय नसतो. इकडे रात्रीची वेळ होते, त्यावेळेला आकाश रूममध्ये येतो आणि भूमीसाठी औषधं घेऊन आलेला असतो. तो भूमीला औषध देत असतो आणि तो म्हणतो, भूमी तू इकडे आलेली आहेस म्हणजे आता तू काय औषधं वगैरे घ्यायची नाही असं आहे का? भूमी म्हणते, नाही आकाश, अरे औषधं तर घ्यायचीच आहेत. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, हा असा हलगर्जीपणा केलेला मला अजिबात आवडणार नाही, वेळच्या वेळी तू औषधं घेतलीच पाहिजेस. यावरती भूमी म्हणते, हो आकाश, मी वेळच्या वेळी सगळी औषधं घेईन, कोणत्याही प्रकारचा मी हलगर्जीपणा करणार नाही. यावरती आकाश म्हणतो, मग आत्ता काय करतेस तू? यावरती भूमी सांगते, अरे तू मला जर का इतक्या छानपणे औषध देणार असशील तर मी कशाला औषधं घेऊ? यावरती आकाश म्हणतो, भूमी तुझं वागणं मला कधी कधी काहीच कळत नाही. भूमी म्हणते, हो, आणि यापुढे असे अनेक प्रसंग येतील की माझं वागणं तुला कधीच कळणार नाही, पण तू हे कुठून शिकलास? मनामध्ये प्रेम असताना आपलं प्रेम दाबून ठेवायचं, आपल्या मनातलं प्रेम कोणाला सांगायचं नाही, ही गोष्ट तू कुणाकडून शिकलास? यावरती आकाश काही बोलत नाही. भूमी सांगते, आकाश इतक्या दिवसाने आपण एकत्र आलोय, मला झोपायचं नाहीये, तू ये इथे बस. असं म्हणत ती आकाशला बाजूला बसायला सांगते आणि ती सांगते, बाळाची चाहूल लागल्यापासून आपण दोघही जण एकमेकांशी कधीही आपुलकी, प्रेम, माया यांनी इतक्या जवळ चाललो नाहीये, त्यामुळे मला असं वाटते की आज न आज माझे डोहाळे तू पूर्ण कर. यावरती आकाश म्हणतो, डोहाळे? कसले डोहाळे? त्यावरती मग भूमी सांगायला लागते, मला ना आज गाणं ऐकायचं आहे, मला गाणं ऐकायचं आहे आणि त्यासाठी माझे हे डोहाळे आहेत की माझं गाणं तू मला गाणं ऐकायची इच्छा तू पूर्ण कर. आकाश म्हणतो, थांब भूमी, मी एक मिनटं कसलं तरी गाणं लावतो. भूमी म्हणते, अच्छा, म्हणजे तू कोणाचं तरी गाणं मला ऐकायला देणार आणि मी ते गाणं ऐकायचं का? अजिबात नाही, मी हे कोणाचं पण गाणं ऐकणार नाहीये, मला तुझ्या तोंडून गाणं ऐकायचं आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी काय हा हट्टपणा आहे? भूमी म्हणते, ठीक आहे, तुला जर का माझा हट्ट पूर्ण करता येत नसेल तर ठीक आहे, नको करूस तू माझा हट्ट पूर्ण. असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, ठीक आहे, तू नको माझा हट्ट पूर्ण करूस, मी ना झोपते. असं म्हणत भूमी आता झोपायला लागते आणि आता ती आकाशवरती रागवते. ज्या वेळेला भूमी आकाशवरती रागवते त्यावेळेला आकाश मात्र आता गाणं गाण्याला लागतो. गुणगुणावे गीत थोडे, शब्द मिळू दे थांबना, गुंतलेला श्वास माझा, हे गाणं तो गायला लागतो आणि भूमी विचार करते, अरे वा, आकाशने तर माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. मग भूमी आकाशकडे पाहायला लागते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि दोघं जण एकमेकांच्या अगदी अजून नव्याने प्रेमात पडत असतात. भूमी आकाशचा हात हातात घेते आणि हात हातात घेऊन आता दोघं जण छानपैकी डान्स करायला लागतात. दोघं जण एकमेकांच्या सोबतीने डान्स करत असतात. दोघं जण एकमेकांना आता मात्र जवळ येत असतात आणि भूमी आणि आकाश यांचे रोमॅन्टिक क्षण चालू असतात. आकाशला अजूनही भूमीचं अजिबात काही वागणं कळत नसतं. म्हणजे भूमी काय वागतीये, भूमी अशी का वागते, एकीकडे घटस्फोटाचे पेपर मागते आणि एकीकडे एकीकडे आपल्यासोबत हे असं वागते. आकाशला खरंच काही कळतच नसतं. आणि आकाश आणि भूमी दोघं एकमेकांच्या अगदी मिठीत असतात. भूमीने आपले सगळे डोहाळे पूर्ण करून घेतलेले असतात. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला सकाळी भूमी आता इकडे खाली येते त्यावेळेला ती आई आई योगेश्वरीच्या इथे हात जोडून प्रार्थना करत असते. भूमी आई योगेश्वरीला सांगत असते, आई योगेश्वरी, ज्या उद्देशाने मी या घरामध्ये आलेली आहे तो उद्देश माझा पूर्णपणे सफल होऊ दे. काहीही झालं तरी सुद्धा रागिणीसारख्या नीच बाईकडे या घराच्या सत्ता, या घराचं ऐश्वर जे खूप मोठ्या कष्टाने कमवण्यात आलेलं आहे ते ऐश्वर कधीही तिच्याकडे नको जाऊ दे, असं म्हणत भूमी प्रार्थना करत असताना तिकडे आता रागिणी येते. रागिणी येते आणि काय म्हणजे आता माझ्याकडून चाव्या मिळवण्यासाठी तुला देवाच्या पाया पडायला लागलंच ना शेवटी. काहीही झालं तरी माझ्याकडून चाव्या मिळवणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. काहीही झालं तरी माझ्या हातून चाव्या तुला मिळणारच नाहीत. अगदी कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू देवाला कितीही धावा केलास तरीसुद्धा तुला देव या सगळ्यामध्ये कधीही या चाव्या आणून देणार नाही, ही गोष्ट मात्र खरी. यावरती भूमी म्हणायला लागते, रागिणी पटवर्धन, इतक्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये अजिबात तुम्ही राहू नका. यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, अगं तू मला 24 तासाची धमकी दिली होतीस ना, या 24 तासामधले 18 तास कधीच उलटून गेले. 18 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा चाव्या ह्या अजूनही माझ्याचकडे आहेत. मग कोणत्या बाबतीत तू मला मात देऊ शकशील आणि कोणत्या बाबतीत माझ्याकडून चाव्या घेऊ शकशील, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, तेच तर तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते की इतका ओव्हर कॉन्फिडन्स या सगळ्यामध्ये बरा नव्हे. तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स इतका वाढलाय ना की मी 24 तास म्हटले आणि तुम्ही 18 तास उलटून गेल्याचं जे काही मला सांगताय ना, अजूनही 6 तास बाकी आहेत ना. 6 तास बाकी असताना जर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अजूनही 6 तासामध्ये चाव्या घेऊ शकतेच की. यावरती पौर्णिमा म्हणते, गप्पा बस, किती आगावगिरी करशील? अगं या घरामध्ये आलेली आहेस ते कर, या घरातली कामं कर, मोठी सून आहेस ना या घरची, मग सून असताना सुनेसारखी कामं कर, नाहीतर या सगळ्यामध्ये आता तुला ना चांगलंच दाखवायला लागेल इंगा. सून आली आहेस, तुझी जी योग्यता आहे ती कामं कर, या घरातली सगळी कामं तू करायची. यावरती मग आता भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन तुम्हाला या विषयावरती काही बोलायचं नाही आहे का? यावरती रागिणी म्हणते, काय चुकीचं बोलते पौर्णिमा, पौर्णिमा जे काही बोलती आहे ते बरोबरच बोलती आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच भूमी सांगायला लागते, हो का? आणि तितक्यात तिकडे आकाश येतो. भूमी असं म्हणत आकाश काही बोलणार, रागिणी गडबडते. याने आता आपली काही गोष्ट ऐकले का हे त्याला काही कळतच नाही. आणि आता तोपर्यंत आकाश खाली येतो आणि भूमी भूमी असं म्हणायला लागतो. रागिणी विचार करते, आता या मूर्खाने नक्की काय ऐकले काय माहिती. तोपर्यंत इकडे आता रागिणी बोलते, आकाश तू? यावरती आकाश म्हणतो, भूमी तू तयार होऊन कुठे निघाली आहेस? भूमी सांगायला लागते, आकाश मी ऑफिसला येणार आहे. यावरती रागिणी म्हणते, हो तेच तर, अरे मी हिला तेच विचारत होते, मी हिला सांगत होते की या अवस्थेमध्ये तुला आता कुठेही जाण्याची गरज नाहीये, तू कशाला कुठे चाललेली आहेस, ऑफिसला वगैरे त्रास करून दगदग करायची काही गरज नाही, हेच मी तिला सांगत होते. यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, आत्या बोलते ते बरोबर आहे, तू एक काम कर बरं, तू या सगळ्यामध्ये ऑफिसला वगैरे जाऊ नकोस, कारण कसं आहे तुला ना या सगळ्यामध्ये खूप त्रास होईल, दगदग होईल, धावपळ होईल आणि मला असं वाटते ही दगदग आणि धावपळ तू करू नये, निदान बाळासाठी तरी आता तू आराम करायला पाहिजेस. असं म्हणत आकाश भूमीला या सगळ्यामध्ये आराम करण्यासाठी सांगत असतो. पण तोपर्यंत भूमी सांगते, नाही आकाश, काहीही झालं ना तरी मला आराम करून चालणार नाहीये. यावरती रागिणी म्हणते, बघ आकाश, मी सांगते तर हिला कळत नाही, किमान तू तरी सांग. यावरती भूमी म्हणते, कसं आहे ना आकाश, खरं तर माझ्या बाळाची आणि माझी जबाबदारी ही पूर्णपणे माझ्यावरतीच आहे. माझ्या बाळाची आणि माझी जबाबदारी मी या सगळ्यामध्ये उचलणार म्हणजे उचलणारच. काहीही झालं तरी सुद्धा मी माझ्या बाळाला आणि मला स्वावलंबी करणार आहे. आणि या सगळ्यामध्ये कुणीही असं म्हणू नये की ही पोटगीच्या आमिषाने आलेली आहे आणि पोटगीच्या आमिषाने आले आणि म्हणून हिला स्वतःला काम न करता चार पैसे हवे आहेत असं कुणी मला म्हणायला नको. त्याच कारणासाठी मी या सगळ्यामध्ये आता हे करणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, हे बघ भूमी, अगं नको तू असा विचार करूस, तू कोणत्याही पद्धतीचा चुकीचा विचार करू नकोस. असं म्हटल्यावरती भूमी सांगायला लागते, आणि अजूनही यामागे एक कारण आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कारण? कसलं कारण? त्यावरती भूमी सांगायला लागते, आता आपण बघ ना, मी पारितोष सरांच्या ऑफिसमध्ये काम करते, जर मी पारितोष सरांच्या ऑफिसमध्ये काम करते आहे ना तर तू सुद्धा तिकडेच जातोस की.
म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू पारितोष सरांच्या इथे, मी पारितोष सरांच्या इथे काम करणार, त्यामुळे होईल काय, आपल्या दोघांना घरात सुद्धा एकत्र राहता येईल आणि त्याचबरोबर बाहेर सुद्धा आपण दोघंजण एकत्र राहू शकू ना. आणि हाच माझा विचार आहे, जेणेकरून आपल्याला एकमेकांचा सहवास आता जास्तीत जास्त लाभेल. याच कारणासाठी मी हे सगळं करते आहे. आता हा विचार केल्यावरती आकाश विचार करतो, भूमी बोलते त्यात तथ्य आहे. जर का मी आणि भूमी आम्ही दोघंजण पारितोषच्याच ऑफिसमध्ये काम करत आहोत तर या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश दोघांना एकत्र राहता येईल, म्हणजे आम्ही घरी सुद्धा एकत्र राहू आणि तिकडे सुद्धा एकत्र राहू. असा विचार केल्यावरती आकाशला ही गोष्ट पटते आणि तोपर्यंत भूमी विचार करते, रागिणी पटवर्धन, तुम्हाला जर का प्रधान केस संदर्भातली सगळी माहिती काढायची असेल तर या सगळ्यामध्ये मला बाहेर पडायला पाहिजे आणि असं तसं तुम्ही मला बाहेर पडू देणार नाही आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता हेच करायला लागेल. मला इथून जर जायचं असेल बाहेर तर मला तुम्हाला मात देऊन जायला लागेल. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला मात देत इकडून बाहेर पडणार आणि तुमच्या नाकावरती ठिचून मी या सगळ्यामध्ये प्रधान केसची फाईल ओपन करणार. आकाश विचार करतो, भूमीचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आणि आकाश तिला सांगायला लागतो, भूमी चल मग आपण दोघेही सोबतच ऑफिसला जाऊया, कारण या सगळ्यामध्ये तू माझ्या सोबत आहेस तर मी तुला घेऊनच जातो ना, आपण दोघं जण सोबत ऑफिसला जाऊया. असं म्हटल्यावरती भूमी आणि आकाश दोघं जण ऑफिसला सोबत जायला निघतात. आणि त्याच वेळेला आता रागिणी विचार करते, झाला हा पाघळला. लगेचच बायको बोलल्यावरती हा ताबडतोब तिकडून निघून लगेचच बायकोच्या इथे चालला. असं म्हणत इकडे आता रागिणी चिडलेली असते आणि ती रागारागामध्ये आकाशकडे पण पाहते आणि भूमीकडे पण पाहते. आता मग आकाश म्हणतो, भूमी मी कारमध्ये तुझी वाट पाहतो आहे, तू ये बरं तिकडे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी आणि आकाश हे दोघं जण ऑफिसला जायला निघतात. इकडे आता रागिणीचा जळफळाट होतो, कारण तिचा कोणताही प्लॅन काही यशस्वी होत नसतो. तोपर्यंत निघता निघता भूमी मागे वळून पाहते, वागे वळून पाहते आणि ती रागिणीला फ्लाइंग किस द्यायला लागते. रागिणीला फ्लाइंग किस देत आता भूमी एक एक पाऊल पुढे टाकायला लागते. आणि आता रागिणी मात्र आता भूमीला जळवण्यासाठी म्हणा किंवा भूमीला या सगळ्यामध्ये कमीपणा देण्यासाठी म्हणा, रागिणी आता मात्र भूमीच्या समोर चाव्यांचा किल्ला जो असतो तो जुडगा, चाव्यांचा जुडगा ती आता गोल गोल फिरवायला लागते. काहीही झालं तरी तुझ्या हातात मी हा चाव्यांचा जुडगा आणू देणार नाही असं ती आता भूमीला सांगत असते. पण भूमी तिच्या वरचढ असते. भूमी या सगळ्यामध्ये आता रागिणीला मात देण्यासाठी पुढचं पाऊल टाकत असते. तिने या 24 तासात रागिणीला गोल गोल घुमवत जरी ठेवलं असलं तरी सुद्धा तिला आता जे काही साध्य करायचं असतं तो हेतू मोठा असतो. म्हणजे इकडे रागिणी गोल गोल घुमत राहील, पण तिकडे तिकडे भूमीचा खूप मोठा हेतू साध्य होणार असतो आणि त्यासाठी भूमीने हा डाव टाकलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा रागिणीला या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा आता ह्याच्यामध्ये क्लू लागू द्यायला नको की भूमी प्रधान डॉक्टरांच्या केस संदर्भात माहिती गोळा करत आहे, म्हणून भूमीने निघता निघता रागिणीला बरोबर मात दिलेली असते आणि रागिणीच्या तोंडावरती रागिणीला आपटलेलं असतं. रागिणी विचार करते, 6 तासामध्ये ही अशी काय जादू करणार आहे की जेणेकरून ही माझ्याकडून चाव्यांचा जुडगा काढून घेईल. आणि रागिणी मोठ्या दिमाखामध्ये चाव्यांचा जुडगा जो काही मिरवत असते तो मिरवणारा जुडगा अचानकपणे खाली पडतो. जुडगा खाली पडतो आणि आता रागिणी तो जुडगा उचलते आणि ती पौर्णिमाला बोलायला लागते, काय नक्की हिच्या डोक्यात आहे, हिच्या डोक्यात काय आहे मला खरंच काहीच कळत नाहीये. काय घडलंय काय बिघडलंय, सगळ्या गोष्टी खूपच अंधारात सापडल्यासारख्या असतात. आणि आता रागिणी विचार करते, काय करू जेणेकरून या भूमीला मात देऊ आणि नक्की हिच्या डोक्यात तरी काय चाललंय. आता हा सगळा दोघं जण म्हणजे इकडे आता रागिणीच्या मनामध्ये विचार येत असताना इकडे आता तोपर्यंत भूमीला पारितोष भेटतो. पारितोष भूमीला भेटल्यावरती तो भूमीला सांगायला लागतो, भूमी काहीही काळजी करू नकोस, आपल्याला या सगळ्यामध्ये आता एक क्लू मिळालेला आहे आणि तो क्लू आहे प्रधान डॉक्टरांच्या मृत्यू संदर्भात. यावरती भूमी म्हणते, कोणता क्लू? यावरती पारितोष तिला सांगायला लागतो, आपल्याला जो क्लू मिळालेला आहे ना तो क्लू खूप महत्वाचा आहे. यावरती भूमी सांगते, पण कोणता क्लू? यावरती पारितोष तिला त्या क्लू बद्दल सांगतो आणि तो क्लू दुसरा तिसरा कसलाही नसून तो आता प्रधान डॉक्टरांच्या घरामध्येच दडलेला क्लू असतो आणि हा क्लू शोधण्यासाठी सगळेजण पोलिसांना घेऊन तिकडे निघतात. पण रागिणीची माणसं ॲज युजल इकडे तिकडे सगळीकडे पसरलेली असतात. जिथे रागिणीची माणसं पसरलेली असतात त्यातलाच एक हवालदार जो करप्ट असतो, रागिणीला विकला गेलेला असतो, तो हवालदार रागिणीला कॉल करतो. रागिणीला कॉल करून तो हवालदार तिला सांगायला लागतो, मॅडम प्रधानांच्या घराची झडती घेण्यात आलेली आहे. प्रधानांच्या घरामध्ये या सगळ्यामध्ये काहीतरी वस्तू सापडले किंवा काहीतरी क्लू सापडलाय असं आता सांगण्यात येणार आहे. त्यावरती रागिणी म्हणते, किती वेळामध्ये ही सगळी चालू होणार आहे झडती? यावरती मग आता इकडे तो माणूस एक्झॅक्ट टायमिंग सांगतो. रागिणी सांगते, ठीक आहे, त्याच्या आधी मी त्या घरामध्ये पोहोचते. त्या घरामध्ये पोहोचून आता तिथे जे काही आहे ना ते सगळं नष्ट करण्याचं काम मी करते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो हवालदार सांगायला लागतो, मॅडम तुम्ही लवकरात लवकर या, जेणेकरून जे काही करायचं आहे ना ते आपल्याला लवकरात लवकर सुरू करता येईल. यावरती रागिणी म्हणते, तू तिकडची काळजी करून म्हणजे तिकडे मला अपडेट देत राहा.
तोपर्यंत अभिजित या सगळ्यामध्ये पोहोचलेला असतो आणि अभिजित तिकडे पोहोचून बघत असतो की नक्की काय चाललंय, काय नाही आहे. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे रागिणी आतमध्ये पोहोचते. रागिणी आतमध्ये पोहोचल्यावरती ती ती तिजोरी खोलते. तिजोरी खोलून त्याच्यामध्ये प्रधानांच्या इथे एक डायरी असते. ती डायरी म्हणजे आता फाईल कम डायरी आता ती घेते. आणि तोपर्यंत आता भूमी त्याच डायरीच्या शोधार्थ रागिणी पटवर्धन यांचा मागोवा घेत प्रधानांच्या घरामध्ये पोहोचते. आता बरोबर अचूकपणे रागिणीला रंगे हात पकडल्यावरती सोबत पोलीस, पारितोष, आकाश सगळेजण प्रधानांच्या घरात असतात आणि रागिणी रागिणी इकडे फाईल काढत असते. रागिणीला रंगे हात पकडल्यावरती मग मात्र भूमी आणि आकाश हे दोघं जण रागिणीच्या विरोधात आता मात्र खूप मोठा पुरावा सापडलेला असतो. आणि रागिणीला रंगे हात पकडल्यामुळे आता आकाश समोर तिचं खरं रूप सुद्धा भूमीने आणलेलं असतं. आणि त्यामुळे त्यामुळे आता रागिणी प्रधानांच्या खुनामध्ये कशी इन्व्हॉल्व आहे, त्या फाईलमध्ये असं काय आहे जी फाईल गायब करण्यासाठी आता इकडे इकडे आता दोघं जण प्रयत्न करत होते, अभिजित आणि आता रागिणी, हे नक्की आता येणाऱ्या भागातच कळणार आहे.